नमस्कार मी पंजाब टेक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोगली समुद्र तालुका जिल्हा परभणी आज आहे सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस आजपासून राज्यातील हवामान परिस्थितीचा अंदाज देणार आहे राज्यामध्ये म्हणजे आज आहे सोळा डिसेंबर सतरा अठरा आणि एकोणीस डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये ढगाळ वाहतून राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बैठकी राज्यात ह्या तीन दिवस म्हणजे सोळा सतरा अठरा एकोणीस पर्यंत राज्यभर ढगाळ वातावरण राहणार आहे त्यातले त्यात जास्त बघितलं तर सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा परभणी बीडित संभाजीनगर संभाजीनगर नगर, नगर, नगर जिल्ह्यात पुणे त्या भागात जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे पुन्हा हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे सर्वदूर सोलापूर जिल्ह्यात पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील काही भागात तुरळक पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर वीस तारखेपासून राज्यात परत थंडीला सुरुवात होणार आहे वीस डिसेंबरपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा